श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत कुंभ राशीच्या जातकांना गुरुदेवांचं गोचर कर्क राशीतनं होणार आहे, उच्च राशीतनं होणार आहे. अठरा ऑक्टोबर ते तीन डिसेंबर पर्यंत गुरुदेव या उच्च राशीतनं गोचर करणार आहेत. पाहूयात तुमच्या जीवनामध्ये कोणते शुभ फळे प्राप्त करून देतील, तुमच्या जीवनामध्ये कोणती संधी प्राप्त होणार आहे समजून घेऊयात. राशीपत्रिकेतील पंचम भावातनं मिथुन राशीतनं गुरुदेवांचा गोचर सध्या स्थितीमध्ये आहे. आपण राशीपत्रिकेप्रमाणे माहिती घेत आहोत. तुमच्या जन्मलग्न कुंडलीनुसार या माहितीतील सांगितलेल्या उपासनेमध्ये नक्कीच बदल होऊ शकतो. तुमच्या जीवनामध्ये याच्यातनं मिळणारे जे शुभ फळे आहेत यामध्ये सुद्धा कमी जास्त प्रमाणात ती फळे मिळू शकतात. त्यामुळे तुमच्या जन्मलग्न कुंडलीनुसार तुम्हाला माहिती हवी असेल तर नक्की मला संपर्क करू शकता. त्यासाठी खाली मी माझा संपर्क क्रमांक दिलेला आहे. तुमची रास कुंभ आहे. कुंभ राशीच्या जातकांना गुरुदेव उच्चस्थ झाल्यानंतर काय फळे मिळणार आहेत त्यापूर्वी समजून घेऊयात. आता सध्या स्थितीमध्ये गुरुदेव तुमच्या पंचमातनं गोचर करतायत मिथुन राशीतनं. मिथुन रास ही बुधदेवांची रास आहे. बुधदेवांच्या राशीतनं गुरुदेवांचा जेव्हा गोचर होतो त्यावेळेस तुम्हाला ज्ञान, सत्ता या दोन्ही गोष्टी प्राप्त करून देत असतात. परंतु तुमच्या स्वभावामध्ये थोडासा उतावीळपणा प्राप्त होत असतो. पंचम भाव हे आपला स्वभाव प्र-, प्रकर्षाने दर्शवत असतं आणि त्या माध्यमातनं पंचमात जेव्हा गुरुदेव येतात त्यावेळेस तुम्ही जास्त महत्वाकांक्षी बनता किंवा तुमच्याकडनं प्रखरतेने कुठल्याही गोष्टीची इच्छा प्राप्त होते, जागृत होत असते. मग अशा या गुरुदेवांचं गोचर जेव्हा पंचमातनं षष्ठात होईल त्यावेळेस काय होणार आहे, त्याचबरोबर गुरुदेवांच्या दृष्ट्या किती तेही समजून घेऊ. सर्वात प्रथम समजून घेऊयात गुरुदेवांची माहिती. बृहस्पती म्हणून ओळखले जाणारे ग्रह आहेत. गुरुदेवांच्या प्रमुख तीन दृष्ट्या आहेत. तर गुरुदेवांची पंचम दृष्टी, सप्तम दृष्टी आणि नवम दृष्टी या तीन दृष्ट्या अत्यंत शुभ दृष्ट्या मानल्या जातात. ज्ञान प्राप्त करून देणाऱ्या, शुभ आशीर्वाद देणाऱ्या अशा या तीन दृष्ट्या मानल्या जातात. मग पंचमातले गुरुदेव तुम्हाला शुभ आणि अशुभ अशी दोन्ही फळं देत आहेत. शुभ फळे कोणती मिळत आहेत तर तुम्ही प्रत्येक कार्यासाठी पॉझिटिव्हली विचार करायला सुरुवात केलेली आहात. परंतु अतिमहत्वाकांक्षा ही थोडीशी घातकच आणि ती तुम्हाला आता सध्या प्राप्त आहे. परंतु जेव्हा षष्ठात गुरुदेव जातील त्यावेळेस तुम्हाला एक विशिष्ट परिवर्तन घडवतील. प्रत्येक गोष्टीचा बारकाईने विचार करायला सु-, शिकवतील, सूक्ष्म ज्ञान आकलन प्राप्त करून देतील. सहावं घर हे रिपुस्थान आहे. यावरून आपण रोग आणि ऋण होणं या दोन्ही गोष्टी पाहत असतो. आता ऋणासंदर्भात विचार केला तर तुम्हाला वास्तू खरेदीसाठी, वाहन खरेदीसाठी आता या दरम्यान मोठ्या खर्च होऊ शकतात, गुंतवणुकी होऊ शकतात. यातलं सगळ्यात प्रथम कारण म्हणजे सहाव्या भावामध्ये कर्क रास येते. सहाव्या भावामध्ये गुरुदेवांचं गोचर होणार आहे. घर आहे या ठिकाणी कर्क राशीतनं गुरुदेव गोचर करतायत. शनिदेवांवरनं जमिनी पाहिल्या जातात. तुमच्या जीवनामध्ये राजसत्ता पाहिली जाते आणि त्याच प्रकर्षाने तुमच्या जीवनामध्ये होणाऱ्या कामाच्या कार्यक्षेत्रामध्ये मोठे परिवर्तन सुद्धा पाहिले जातात. मग या दरम्यान तुम्ही मोकळी जागा खरेदी विक्री करण्याचं काम करता.
त्याचबरोबर तुम्ही रिअल इस्टेटमध्ये कामे करता, डेव्हलप करता, अशा पद्धतीने तुमचं कार्य आहे. हे कार्यक्षेत्र तुम्ही निवडलेलं आहे. तुमच्यासाठी सांगू इच्छिते, गुरुदेवांच्या कृपेने षष्ठात आल्यानंतर तुमचं ते काम मार्गी लागू शकतं. शनिदेवांच्या या स्थानामधून जेव्हा गुरुदेव गोचर करतात तेव्हा षष्ठ स्थानाचं फळ अधिक अधिक देतात. परंतु हे स्थान रिपुस्थान सुद्धा आहे, म्हणजेच हे स्थानावरती आपण काय पाहतो, रोग पाहतो. रोगाच्या दृष्टीने विचार केला तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा कुठील आजारपण असेल, अर्थात तुम्हाला दमा, संधिवात, बीपी, शुगर, थायरॉइड अशा संदर्भातले आजार पण आहेत, तत्वाची रास आहे, ॲलर्जीचे विकार असतील तर त्यामध्ये सुद्धा थोडीशी तीव्रता वाढण्याची शक्यता आता आहे. त्यामुळे तुमच्या आजारावरती नियंत्रण कसं आणता येईल, त्यासाठी काय मेडिसिन घेणं आवश्यक आहे किंवा त्या माध्यमातून कोणते उपाय करणं आवश्यक आहे ते तुम्हाला आता सुरू करायचे आहेत, त्याकडे तुम्ही लक्ष द्यायचं आहे. आता या दरम्यान तुम्ही घेतल्या जाणाऱ्या सगळ्या मेडिसिन तुमच्या शरीराला लागू पडू शकतात आणि त्या माध्यमातून तुमचा आजार बरा करू शकतात. म्हणजे हे चांगलं आणि वाईट असे दोन्ही फळे काय मिळणार आहेत आपण समजून घेतलं. या स्थानावरनं जेव्हा गुरुदेव गोचर करतात त्यावेळेस पंचम दृष्टीने तुमच्या दशम स्थानाला पाहतात. दहावं घर कशाचं आहे? दहावं घर आपल्या कर्माचं आहे, तुम्ही करणाऱ्या कामाचं आहे, उद्योग व्यवसायाचं आहे. या ठिकाणी जेव्हा गुरुदेव दृष्टी देतात त्यावेळेस तुमच्या बिझनेसमध्ये वाढ निर्माण करतात, तुमचा व्यवसाय आहे तो डेव्हलप होतो, मोठा करता येतो. याचबरोबर त्यासाठी तुम्हाला कुठल्याही प्रकारचं लागणारं भांडवल असेल तर ते सुद्धा सहज उपलब्ध होऊ शकतं. म्हणजे सहा आठ बारा मध्ये जेव्हा ग्रह जातात त्यावेळेस अशुभच फळे देतात असं सातत्याने तुम्हाला ऐकण्यात आलं असेल, परंतु हे सांगू इच्छिते की त्या ठिकाणी तो ग्रह उच्चीचा असेल किंवा ग्रहाने युक्त असेल तर नक्कीच चांगली फळे पण देऊ शकतो. त्यामुळे तुमच्या बिझनेससाठी नक्कीच खर्च होऊ शकतो, तसेच ती एक भांडवल म्हणजे गुंतवणूक आपण म्हणू ती सुद्धा तुम्हाला प्राप्त होऊ शकते. याबरोबरच तुमच्या व्यवसायामध्ये तुम्ही गोड पदार्थ, खाद्यपदार्थ, अग्नितत्वाशी संबंधित व्यवसाय करतात किंवा जलतत्वाशी संबंधित व्यवसाय करतात, केमिकल क्षेत्रामध्ये तुमचं काम आहे, कन्स्ट्रक्शन संदर्भातलं तुमचं काम आहे, तर नक्कीच तुमच्या बिझनेसमध्ये तेजी प्राप्त झालेली दिसून येणार आहे. हेही चांगलं फळ गुरुदेव तुम्हाला देऊ शकतात. गुरुदेवांची सप्तम दृष्टी जी आहे ती बाराव्या घरावर येते. बारावं घर कशाचं आहे? खर्चाचं आहे, व्यसनाचं आहे आणि त्याचबरोबर बारावं घर हे परदेशाचं सुद्धा आहे. परदेशात जाण्यासाठी सुद्धा आपण बारावं घर पाहतो. अध्यात्माचा शून्य गाठण्यासाठी म्हणजेच तुम्हाला ध्यान धारणेसाठी सुद्धा आपण बारावं घर पाहत असतो. या ठिकाणी बाराव्या घरावरती जेव्हा गुरुदेव दृष्टी देतील तेव्हा बाराव्या घराची फळे अधिक अधिक तुम्हाला मिळणार आहेत. त्यातलं सगळ्यात प्रथम फळ म्हणजे तुम्हाला आध्यात्मिक वृत्ती वाढणार आहे. या दरम्यान तुम्ही ध्यानधारणा, जप तप किंवा जास्तीत जास्त तुमच्याकडनं इतर लोकांची मदत होणं, सामाजिक कार्यामध्ये हस्तक्षेप करणं किंवा समाज हितोपयोगी कार्य तुमच्याकडनं वारंवार घडणं हे सुद्धा चांगलं फळ गुरुदेव निश्चित देणार आहेत.
त्याचबरोबर गुरुदेव बाराव्या घरावरती दृष्टी दिल्यामुळे परदेशात जायचं होतं, जाण्याची इच्छा होती पण कार्य मार्गी लागत नव्हतं, काम मार्गी लागत नव्हतं. आता या दरम्यान तेही कार्य पूर्ण होऊ शकतं, संपन्न होऊ शकतं. एक विशिष्ट कार्यासाठी, एक विशिष्ट कालावधीसाठी का होईना तुम्हाला परदेशात जाण्याचे योग येऊ शकतात. त्यासाठी तुम्ही आता प्रयत्नशील व्हायचं आहे, जास्तीत जास्त तुमच्याकडनं प्रयत्न होणं आवश्यक आहे.
याबरोबर
बरोबर गुरुदेवांची नवम दृष्टी धनस्थानावर येते. धनस्थान कुटुंब स्थान आहे. वाणीचे आणि नेत्राचे विकार या स्थानावर आपण पाहतो तर नक्कीच तुम्हाला दृष्टी संदर्भातील काही आजार असतील, वाणी संदर्भातील काही आजार असतील तर त्यावरती औषध उपचार करणं किंवा त्या संदर्भातील आता आजारपणांकडे तुमचं दुर्लक्ष इतके दिवस होत होतं, आता तुम्ही लक्ष देणार आहात आणि त्या आजारातनं बाहेर पडण्यासाठी नक्कीच त्यावर मेडिसिन किंवा त्यासाठी तुम्हाला योग्य डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळणं या सर्व चांगल्या गोष्टी आता घडू शकतात. कुटुंबाचं स्थान हे धनस्थान आहे. कुटुंब सुख मिळत नव्हतं, प्रत्येक कार्य करताना कुटुंबाची साथ सोबत नव्हती, कुटुंबामध्ये तुमची थोड्याफार प्रमाणामध्ये कुठे ना कुठेतरी कुचंबणा होत होती, नात्यामध्ये दुरावा येत चालला होता, प्रत्येक नात्याला जुळवून घेण्यासाठी तुमच्याकडनं खूप प्रयत्न होत होते. आता त्या प्रयत्नांना यश येऊ शकतं, तुम्ही कुटुंब एकत्र आणू शकता, हेही चांगलं फळ तुम्हाला मिळू शकतं. तुमची कुंभरास आहे. कुंभराशीच्या जातकांना सातत्याने असं होतं की तुम्हाला ज्ञान ज्ञानदृष्टी तुमच्याकडे असते किंवा तुम्ही ज्ञानी म्हणून ओळखले जातात, प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्हाला ज्ञान प्राप्त असतं, परंतु काही ग्रह तुमच्या लग्नभावात गोचर केल्यानंतर तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी मिळताना थोडासा विलंब होतो. अर्धवट मिळणं किंवा काही अंशी कमी प्रमाणात ती फळे मिळणं असे काहीसं होत असतं, परंतु गोचरीच्या ग्रहमानानुसार तुम्हाला त्यामध्ये कधीच तीव्रता ती कमी होईल हे पाहता येतं. या सगळ्या गोष्टीचं ज्ञान प्राप्त करून घेतलं. याचबरोबर गुरुदेव तुम्हाला आणखीन चांगलं फळ काय देणार आहे तर धनवृद्धिंगत करून देतील. धनस्थानावरती गुरुदेव गुरुदेवांची दृष्टी आल्यामुळे या ठिकाणी जे शनिदेव आहेत ते शनिदेव तुम्हाला काही अंशी कुटुंबापासून विभक्त करत आहेत, कुटुंबापासून लांब घेऊन चाललेले आहेत. कुटुंबामध्ये गृहकलह, मतभेद, वादावाद या सगळ्या गोष्टी जीवनात घडवत आहेत. पण आता यामध्ये सुद्धा कुठेतरी स्थिरता येणार आहे. तुम्ही स्वतः प्रत्येक व्यक्तीला समजून घेणार आहात, त्यांच्या जीवनातल्या अडचणी संपुष्टात आणण्यासाठी तुम्ही एक पाऊल पुढे घेणार आहात आणि त्या माध्यमातून त्यांच्या जीवनात आनंद प्राप्त करून देऊ शकता. मग हेही चांगलं फळ तुम्हाला मिळू शकतं. गुंतवणुकी करायच्या आहेत, कुठेतरी पैसा इन्व्हेस्ट करायचा आहे, पण कुठे करावा, योग्य पद्धतीने गुंतवणूक होईल का, मला साडेसाती आहे तर मी पैसा गुंतवावा का, तर पैसा गुंतवू की नको, असे काहीसे विचार आणि डोक्यामध्ये सातत्याने होत होते. मग आता त्या गुंतवणुकी योग्य पद्धतीने करून देण्यासाठी सुद्धा गुरुदेवांची कृपा तुम्हाला पाहिली जाणार आहे, तुमच्यावर होणार आहे. त्यामुळे निश्चिंत राहा.
ज्ञान, सत्ता, विद्वत्ता प्राप्त करून देणारे गुरु महाराज आहेत. षष्ठातनं जरी गोचर केले तरी सुद्धा तुम्हाला राजयोग करवतात. तुमच्या जीवनामध्ये राजकीय क्षेत्रामध्ये तुम्ही काम करताय, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करताय, तर उत्तमरित्या तुमच्याकडनं काम करून घेत असतात. मग अशा या गुरु महाराजांची उपासना कोणती करावी पुढे समजून घेऊयात. सर्वात प्रथम सांगू इच्छिते, गुरुदेवांचा जप तुम्हाला करायचा आहे. रीम द्राम दत्तात्रेयाय नमः किंवा रीम गुरुवे नमः या मंत्राचा जप रोज एकशे आठ वेळा करायचा आहे. त्याचबरोबर दर गुरुवारी दत्त मंदिरात दर्शन करायचं आहे आणि विष्णू सहस्त्रनामाचं रोज एकदा पठण करायचं आहे. या पद्धतीने उपासनेत राहा, स्वामींच्या सेवेत राहा. पुन्हा भेटणार आहे अशाच महत्त्वपूर्ण माहितीला घेऊन. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.